नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभरला सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभरला बाजारभाव मिळत <laughs> आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व हरभरा घेऊन येण्याची वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील